नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, माणसाला कधी कधी आयुष्यभर मिळवलेली मान, सन्मान, प्रतिष्ठा ही कधी कधी थोड्याशा लोभामुळं सुद्धा जाऊ शकते बरं का. त्याच्यामुळं माणसाचं जे नीतितत्व असतं, नैतिक मूल्य असतं, ते कधी कमी नाही होऊ द्यायचं मित्रांनो. मग समोर कुणी कसाही लोभ ठेवू द्या, कसलंही आमिष दाखवू द्या, आपण जर त्या ठिकाणी बदललो तर आपण कमवलेले सगळं मग आयुष्यातलं मातीमोल होत असतं. ह्याच अनुषंगानं एक छोटीशी गोष्ट सांगतो मित्रांनो. एका गावामध्ये कुस्त्याचं मैदान आयोजित केलेलं होतं आणि कुस्त्याचं मैदान आयोजित केल्यानंतर त्या ठिकाणी त्या गाववाल्यांनी त्यांच्या पंचक्रोशीतील जे काही नामांकित पैलवान होते त्या सगळ्यांना त्या ठिकाणी आमंत्रित केलेलं होतं. आणि सगळ्यांना आमंत्रित केल्यानंतर बक्षीस काय असेल ते जाहीर करून जी मानाची सर्वोच्च बक्षिसाची जी कुस्ती होती, जे प्रमुख आकर्षण होतं, त्याचा जो पैलवान होता तो मात्र जिथं जाईल तिथं मैदान गाजवून यायचा. त्याला कसलाही पैलवान आला तर त्याच्यासमोर तो हारायचा आणि हा जिंकायचा. त्याच्यामुळे त्याला एक प्रकारचा गर्व झालेला होता की कसलंही मैदान असू दे, मी हरवल्याशिवाय राहत नाही. आणि मग त्या ठिकाणी पण तसंच झालं. सगळ्या छोट्या मोठ्या क- कुस्त्या झाल्या आणि ज्यावेळी ती प्रमुख कुस्ती लागली त्यावेळी सगळ्यांचं लक्ष होतं ह्याच्यावर की आता हा हरणार की जिंकणार. मग त्या ठिकाणी कुस्ती चालू झाली. एक पाच दहा मिनिटात तो जिंकला आणि जिंकल्यानंतर त्याला परत त्याचा गर्व आव्हान देऊ लागला आतून की हाय का माझ्यासारखा मायकालाल कोण, माझ्याबरोबर कुस्ती लढणारा खेळणारा आहे का इथं कोण. म्हणून तिथं मोठ्या मोठ्यानं आवाज देऊन छाती काढून तो वरडायला लागला. आणि वरडाय वरडायला ज्यावेळी त्यानं चालू केलं त्या गर्दीमध्ये एक वाळला माणूस बसलेला होता, जो शरीरानं असा सडपातळ होता. त्याला ह्याचा जरा रागच आला. म्हणलं हे सगळ्यालाच आव्हान देते, म्हणलं ह्याचे पण थोडं काहीतरी आपण करायला पाहिजे. त्यानं पटकन उठला आणि आहे म्हणला, मी तुझ्याबरोबर कुस्ती खेळायला तयार आहे. त्यावेळी त्यानं अरे सांगितलं, अरे माझ्या संग लय मोठे मोठे मल्ल आलेत म्हणला आणि सगळे पडून हारून गेलेत म्हणला, आणि तू कुठला म्हणला आलाय. त्यावेळी गाववाले म्हणले ठीक आहे, आहे तुझ्यासमोर स्पर्धी स्पर्धी तर होऊन जाऊ दे म्हणले. म्हणला बक्षिसाची रक्कम बोला, लाख रुपये ठरले, एक लाख रुपये, जो जिंकल त्याला लाख रुपये. त्यावेळी तो वाळला पैलवान माणूस जो होता कृश सडपातळ, तो त्याच्याजवळ आला. आल्यानंतर त्यानं सांगितलं, कुस्ती तर आता ठरली आहे, लाख रुपयाला काय अडचण नाही, पण एक ऐक म्हणला, ही कुस्ती तू हार म्हणला, एक लाख रुपये बक्षीस जी कुस्तीत मिळतंय ती पण तुलाच देतो आणि माझ्याकडून एक लाख रुपयाचं एक्स्ट्राचं बक्षीस म्हणला तुला देतो, कारण तू काय एका कु कुस्तीनं हारला म्हणून काय फरक पडत नाही म्हणला, पण माझ्याकडलं बक्षीस मात्र तुला डबल मिळते म्हणला. दुसरं मैदान परत कुठंतरी गेल्यावर तू जिंक म्हणला. मग ह्याला त्या एक लाख रुपयाचा आणि ही एक्स्ट्रा एक लाख रुपये देतो त्याचा मोह सुटला आणि त्यानं त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा विचार न करता कुस्ती चालू केली. मग थोडा वेळ नकल केल्यासारखं केलं, कुस्ती खेळायचं त्या संघ, आणि पडला हा. पडल्यानंतर सगळ्यांनी जल्लोष केला, त्या वाळल्या माणसाला उचलून घेतलं, मैदानातनं फिरवलं आणि त्याला बक्षीस दिलं. बक्षीस दिल्यानंतर दुसऱ्या दिवशी ज्यावेळी दिवस उगवला त्यावेळी हा त्या माणसाकडे गेला, माझं लाख रुपये बक्षिसाचं आणि तुझ्याकडून एक्स्ट्रा एक लाख रुपये तू देणार होता, दोन लाख रुपये पटकन दे म्हणला. ते म्हणला कशाचं पैसे? आ ते म्हणलं ते आपलं ठरलेलं काल मैदानात, ठराव बिराव कशाचं काय म्हणलं, तू तुझं डाव कसं आतापर्यंत खेळत लोकांना पाडत आला तसा माझा पण हा एक डाव होता म्हणला, नाहीतर सगळं गाव गोळा करतो म्हणला की इथं मला दम द्यायला लागले म्हणून. मग त्याला परत त्याच्या कृत्याची लाज वाटायला लागली की एका चतुर माणसाला आपण ओळखण्यात जरा कमी पडलो आणि त्याच्यामुळं एक तर तिथं पडायची वेळ नामुष्की आली ती आली, वरनं पैसे बी गेलं आणि मानसिक त्रास झाला तो वेगळाच. म्हणून मित्रांनो ह्याच्यामधनं बोध काय मिळतो, कधी कधी अहंकाराच्या गर्वाच्या ह्याच्यामध्ये माणूस काय करतो, आपलं जे तत्व आहे, जगण्याचं धोरण आहे ते सोडून देतो, विसरून जातो आणि असं चुकीचं काहीतरी कृत्य करून स्वतःचा तमाशा हातानं करून घेतो. त्याच्यामुळं समाजामध्ये वागताना काय असे चतुर कोल्ह्यासारखी या विचाराची माणसं असते ती ना, त्याच्यापासून जपून राहायचं आणि आपल्या तत्वाशी आपण ठाम राहायचं. दुनिया होऊ द्या तिकडं, लाख देऊ दे नाही तर दोन लाख देऊ दे नाही तर पाच लाख रुपये, तत्व सोडायचं नाही. तुमच्या तत्वाला किंमत आहे. पैसा कमवायचा मार्ग अनेक असते, पण जो माणूस तत्वानं वागतो, तत्वानं जगतो त्याला समाजामध्ये किंमत असते. ही बोध किंवा हा विचार आपल्याला ह्या कथेमधून मिळतो. मित्रांनो, कथा कशी वाटली निश्चितपणे कमेंट करून सांगा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय भारत.